दोन कॅमेरा इथं.
हा.
घ्या.
माझा मोबाईल कुठं टाकलीस ग?
नाव घ्यायला कुणाचा आवाज येऊ देऊ नाही लागते, शांत.
देवच बनवतो सोबतींच्या गाठी, शुभम स्वामीचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
प्रभाकर स्वामीचं नाव घेते सात सात जन्मासाठी.
नव्हती शाही, बालाजीरावांचं नाव घेते आराध्या शाही.
पहाटेच्या पहाटे स- अं, साधन करू नका बरं का. कळी रावसाहेब पाटलांचं नाव घेते हळदी हळदी कुंकाच्या वेळी.
ताजे समोरांचं नाव घेते सौभाग्य माझे.
सुकल्याशिवाय राहत नाही, गोविंद पाटलाचा चेहरा बघितल्याशिवाय दिवस जात नाही.
विष्णूला तुळस, विजयरावांचं नाव घ्यायला कसला हो आळस.
बाई आहेत प्रेमळ, ननंदबाई आहे हौशी, रवींद्र यांचं नाव घेते हळदी कुंका दिवशी.
जोडले काळे मणी जोडले, तातेरावांसाठी आई वडील सोडले. डब्यात केक लाखात माझे राठोड साहेब.